आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
वस्सा आडगाव फाट्यावर झालेल्या महिलेच्या हत्याप्रकरणी दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल. बोरी पोलीस ठाणे हद्दीत वस्सा ते आडगाव फाटा रोडवर एका शेताजवळ 13 ऑगस्ट बुधवार रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास एका महिलेचा मृतदेह आढळून आला होता. धारदार शस्त्राने वार करत महिलेची हत्या करण्यात आली. या प्रकरणी दोन जणांविरुद्ध रात्री उशिरा बोरी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सविता राजू काकडे यांनी तक्रार दाखल केली की सखू कुंदन सोनवणे, वय 30 वर्ष, राहणार लक्ष्मीनगर, जुना पेडगाव असे मयत महिलेचे नाव आहे. आरोपींनी संगनमत करत प्रेम संबंधातून वारंवार त्रास देऊन सखू सोनवणे हिला जीवे मारण्याची धमकी दिली. 13 ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास वस्सा ते आडगाव फाटा रोडवर धारदार शस्त्राने हल्ला करत सखू सोनवणेचा खून केला. या प्रकरणी लखन उर्फ लक्ष्मण संतुक आव्हाड, संतुक यमाजी आव्हाड या दोघांविरुद्ध बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निराधारांचे मानधन रखडणाऱ्या तहसीलदारांची चौकशीची मागणी. पाथरी तहसील कार्यालयाच्या मनमानी कारभारामुळे दिव्यांगासह संजय गांधी निराधार योजनेतील अनेक लाभार्थ्यांना त्रास होत असून त्यांचे मानधन रखडलेले आहे व संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना प्रस्ताव मंजुरीसाठी त्रास दिला जातो. याबाबत तहसीलदार पाथरी यांची चौकशी करून कारवाई करावी या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांनी पाथरी तालुक्यातील दिव्यांग व निराधारांचे शिष्टमंडळ सोबत घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना मागणीचे निवेदन सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की संजय गांधी निराधार योजनेतील अनेक लाभार्थ्यांचे 8 ते 9 महिन्यापासून मानधन थकीत आहे, ते तत्काळ देण्यात यावे. ज्या अपंगाचे तात्पुरता स्वरूपातील प्रमाणपत्र आहे त्यांना नवीन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी मुदत देण्यात यावी, तोपर्यंत त्यांचे मानधन रोखण्यात येऊ नये. दिव्यांगांना 50,000 रुपये उत्पन्न मर्यादा असतानाही 21,000चे उत्पन्न प्रमाणपत्र मागण्यात येऊ नये. संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना तलाठ्यामार्फत गृहचौकशी करून 21,000चे उत्पन्न प्रमाणपत्र देण्यात यावे. संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या प्रस्तावात त्रुटी आहेत त्यांच्या फक्त त्रुटी पूर्ण करून द्यावेत, त्यांच्याकडून नवीन प्रस्ताव मागण्यात येऊ नये. संजय गांधी निराधार योजनेचे प्रस्ताव एजंटामार्फत घेण्यावर बंधन आणावे. तहसीलदार पाथरी यांच्या मनमानी कारभारामुळे संजय गांधी निराधार योजनेतील दिव्यांग व निराधारांना लाभार्थ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक भुर्दंड बसत आहे. शिवाय अनेक लाभार्थी यापासून वंचित राहत आहे. या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पाथरी तहसीलदार यांच्या विरुद्ध जन आंदोलन उभे केला जाईल, असा इशारा शिवलिंग बोधने यांच्या वतीने देण्यात आला. निराधार लाभार्थ्यांच्या विविध मागण्यासाठी उपोषण. परभणी तालुका तहसील कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या सामाजिक न्याय योजनांच्या सर्व घटकातील निराधार योजनांच्या लाभार्थ्यांची आधार अद्ययावत करून DBT पोर्टलवर ऑनलाईन करण्याच्या मागणीसाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील आंदोलन मैदानात एक दिवसीय उपोषण सामाजिक कार्यकर्ते अनिल अंधारे यांच्या नेतृत्वाखाली सर्व घटकातील निराधार योजनांच्या लाभार्थ्यांच्या वतीने आज दिनांक 14 ऑगस्ट गुरुवार रोजी करण्यात आले. या आंदोलनकर्त्यांना तहसीलदार संदीप राजापुरे यांनी भेट देऊन निराधार योजनांच्या लाभार्थ्यांचे प्रश्न लवकरच सोडविण्याचे आश्वासन दिले. बोरी तांडा मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानवर अतिक्रमणाचा प्रयत्न. जिंतूर तालुक्यातील बोरी तांडा येथील मुस्लिम समाजाला शासनाकडून अधिकृतरित्या देण्यात आलेल्या कब्रस्तानच्या जागेमध्ये इंगोले नावाच्या व्यक्तीकडून वारंवार अतिक्रमण करण्याचा प्रयत्न सुरू असून गेल्या 5 वर्षापासून या प्रकारामुळे प्रशासनाच्या नाकात दम आणल्याची चर्चा आहे. शासनाकडून मंजूर जागा मुस्लिम समाजाला धार्मिक अंत्यसंस्कारासाठी शासनाने कब्रस्तानाची जागा मंजूर केली आहे. महसूल नोंदवहीत ही जागा अधिकृतरित्या समाजाच्या नावावर असून यावर कोणत्याही प्रकारचे बांधकाम किंवा अतिक्रमण बेकायदेशीर ठरते. इंगोले यांची पुनरावृत्ती. गेल्या 5 वर्षात इंगोले नावाच्या व्यक्तीकडून या जागेवर अनधिकृतरित्या ताबा घेण्याचे अनेक प्रयत्न झाल्याची तक्रार आहे. शासनाने काही वेळा अतिक्रमण हटवले असले तरीही काही दिवसातच पुन्हा अतिक्रमणाचा प्रयत्न सुरू होतो. प्रशासनाकडून ठोस कारवाईचा अभाव. स्थानिकांच्या मते वारंवारच्या तक्रारी असूनही कायमस्वरूपी अतिक्रमण रोखण्यासाठी ठोस कारवाई होत नाही. यामुळे अतिक्रमणदाराचा उत्साह वाढल्याचा आरोप होत आहे. कब्रस्तानाची जागा अडथळ्याविना वापरात न आल्याने मुस्लिम समाजात नाराजीचे वातावरण आहे. धार्मिक स्थळावर अतिक्रमण सहन केले जाणार नाही, अशी भूमिका समाजाने घेतली आहे. या प्रकरणात जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांनी लक्ष घालून अतिक्रमण कायमचे रोखण्यासाठी कठोर उपाययोजना करावेत, अशी मागणी स्थानिक मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. डॉक्टर झाकीर हुसेन शाळेत विद्यार्थिनींना बुरखा परिधान करण्याचा निर्णय.
सेलू शहरातील डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेतील 5वी ते 7वी वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनींना शाळेत येताना जाताना गणवेशसोबतच बुरखा परिधान करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अल्हाज अब्दुल अलीम सोफी सर यांनी दिली. या निमित्ताने आज दिनांक 14 ऑगस्ट गुरुवार रोजी डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेतील 5वी ते 7वीच्या सर्व विद्यार्थिनींनी शाळेतील मुख्याध्यापक अल्हाज अब्दुल अलीम सोफी सर यांच्या हस्ते गणवेशसोबत बुरखा देण्यात आला. बुरखा घेताना शाळेतील सर्व विद्यार्थिनींनी बुरखा परिधान निर्णयाला समर्थन करीत 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त दररोज शाळेत येताना व जाताना गणवेशसोबतच बुरखा घालण्याचा निर्णय घेतला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक अल्हाज अब्दुल अलीम सोफी सर, शिक्षक इर्शाद खान, शेख रिजवान, हाफिज जफर फुरखानी, 5वी ते 7वी वर्गातील विद्यार्थिनी यांच्यासह शाळेतील शिक्षिका उपस्थित होत्या. जन्म मृत्यूचे प्रमाणपत्र तहसील विभाग अंतर्गत सुरू करण्याची मागणी. जन्म मृत्यूचे नोंदणी करून प्रमाणपत्र देण्याचे कामकाज संबंधित विभागाकडून अर्ज स्वीकारणे बंद केल्याने नागरिकांना विविध कामकाजासाठी लागणारे जन्ममृत्यूचे प्रमाणपत्रासाठी होणारी गैरसोय दूर करून शासन निर्णयानुसार जन्ममृत्यूचे प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू करून निर्णयाची अंमलबजावणी करावी, अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेच्या वतीने निवेदनद्वारे करण्यात आली. जन्म व मृत्यू अधिनियम 1969चे कलम 3मध्ये ज्या कोणत्याही जन्माची किंवा मृत्यू घडल्यानंतर एक वर्षाच्या आत नोंदणी करण्यात आली नसेल, त्याची नोंदणी जन्माचा किंवा मृत्यूचा तपशील बरोबर असल्याची शासन निर्णयानुसार कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर खातरजमा करून पाहिल्यानंतर प्रथम वर्ग दंडाधिकारी किंवा इलाखा शहर दंडाधिकारी यांनी दिलेल्या आदेशावरून संबंधित विभागांना जन्ममृत्यूचे दाखले देण्याची तरतूद आहे. यापूर्वीही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून शासन निर्णयानुसार दिनांक 7 नोव्हेंबर 2023 रोजी कार्यालयीन आदेशा काढून जन्ममृत्यू प्रमाणपत्र देण्यासंदर्भात अवगत करण्यात आले होते. परंतु भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केलेल्या आरोपानंतर या प्रक्रियेस स्थगिती देण्यात आली होती. नंतर ही स्थगिती सार्वजनिक आरोग्य विभागाच्या 12 मार्च रोजीच्या शासन निर्णयातील नवीन मार्गदर्शक सूचनासह उठवण्यात आल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणी भारत सरकार विधी व न्याय विभाग यांच्याकडील दिनांक 11 एप्रिल 2023 रोजीच्या राजपत्रात जन्ममृत्यू नोंदणी कायदा 2023चे कलम 11, 2 व 3मध्ये नमूद केल्याप्रमाणे आपल्या अधिकारानुसार संबंधित तालुक्यातील तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी यांना अधिकार प्रदान करून शासन निर्णयाची अंमलबजावणी करून प्रलंबित नवीन जन्म मृत्यू प्रमाणपत्र देण्यात यावे, जेणेकरून सामान्य नागरिकांना शासकीय व निमशासकीय विविध कामकाजासाठी लागणारे जन्म मृत्यू प्रमाणपत्रासाठी होणारी गैरसोय दूर होईल, अशी मागणी परभणी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनद्वारे मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष सय्यद रफिकभाई पेडगावकर यांनी केली आहे. परभणी शहरातील सावली विश्रामगृह परिसरात पॅन्टीच्या खिशातून 20 हजारांची रक्कम लंपास. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या कार्यक्रमासाठी 13 ऑगस्टला दुपारी 1च्या सुमारास परभणी शहरातील सावली विश्रामगृह येथे आलेल्या एकाच्या पॅन्टच्या खिशातून 20 हजारांची रक्कम लंपास करण्यात आली. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रवींद्र देशमुख यांनी तक्रार दिली की ते मनोज जरांगे पाटील यांच्या कार्यक्रमासाठी परभणी येथील शासकीय सावली विश्रामगृह या ठिकाणी आले होते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. याच गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी नजर चुकवत त्यांच्या पॅन्टच्या खिशातून 20,000 रुपये काढून घेतले. चोरी झाल्याचे लक्षात आल्यावर नवा मोंढा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. महिलेवर अत्याचार करणाऱ्याविरुद्ध पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बळजबरीने अत्याचार केल्यानंतर घडला प्रकार कोणाला सांगितलास तुला व तुझ्या बाळाला जीवे मारून टाकीन अशी धमकी देण्यात आली. सदर घटना पालम तालुक्यातील उमरा परिसरात 1 जुलै रोजी घडली. या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून 13 ऑगस्टला पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिलेने दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की आरोपी शेख निहाल राहणार जिंतूर याने पीडितेच्या इच्छेविरुद्ध बळजबरीने अत्याचार केला. घडला प्रकार कोणाला सांगितला तर तुला व तुझ्या बाळाला जीवे मारून टाकतो अशी धमकी दिली. या प्रकरणी आरोपी विरोधात पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.